पंच्याहत्तरीतला मातारामाने पंचवीशीतल्या बाईवर वाईट नजर फक्त लाकडी तांडक्यावरून आरोपींना पकडण्यात पोलिसांना मोठं यश कानून हात किती लंबे होते हे म्हणजे अगदी पुरावा नसला तरी खबऱ्यांच्या माध्यमातून पोलीस आरोपीपर्यंत पोहोचतातच पण तरी सुद्धा पोलिसांना काहीतरी सुकावा लागतोच इंदापूर तालुक्यात अशीच एक घटना घडली असून फक्त लाकडावरून पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला आणि मैतही शोधला फक्त लाकडावरून वालचंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस पथक आणि पुण्याच्या स्थानिक कुणी शाखेच्या पथकाने एक मोठा गुन्हा उघडकीस आणताना पोलिसांचे डोळे अजून तेवढेच तेज असल्याचं दाखवून दिलं या घटनेची माहिती देण्यासाठी खुद्द पोलीस अधीक्षक पंकज देशमुख हे नगरला आले होते सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस सकाळी नऊ वाजता इंदापूर तालुक्यातील तावशीच्या स्मशानभूमीमध्ये प्रेत जळत आहे आणि कडेला रक्त पडलेला आहे असे काहींनी पाहिले गाव एवढंही मोठं नाही की गावात गेलेल्या माणसाची बात इतरांना कोणाला नसावी साहजिकच थोडा वेळ लोकांनी आपल्या गावात रात्री कोण गेलं याची चौकशी करायला सुरुवात केली परंतु गावातील कोणीच त्या दिवशी इहलोकीचा प्रवास संभवलेला नव्हता मग शेजारी पडलेल्या रक्तामुळे लोकांना संशय आला त्यांनी वालचंदनगर पोलीस ठाण्याच्या पोलिसांना आणि तावशीच्या पोलीस पाटलांना माहिती दिली वालचंदनगरचे सहाय्यक निरीक्षक राजकुमार डुडुंगे हे पोलीस कर्मचाऱ्यांसह तेथील घटनास्थळी आले त्यांनी पाहणी केली तेव्हा स्मशानभूमीच्या लोखंडी जाळीवर जळालेले हाडे आणि तेथून काही अंतरावर चाळीस फुटावर रक्त सांडलेलं दिसलं या लोखंडी चाळीच्या बाजूला अर्थवट जळालेली लाकडे दिसत होती परंतु इथे काय जळालं आहे याची काहीच माहिती मिळत नव्हती मग पोलिसांनी प्राथमिक दृष्ट्या हा घातपाताचा प्रकार दिसून येत असल्याचा निकष नोंदवला स्टेशन डायरीत नोंद केली आणि या घटनेची माहिती पोलीस अधीक्षक पंकज देशमुख अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांना दिली आणि त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार वालचंदच्या पोलीस ठाण्याचे पथक आणि पुण्याच्या स्थानिक कुणी शाखेचे पथक आसपासच्या लाकडांच्या वखारीवरती तपास करू लागले दरम्यानच्या काळात फलटण तालुक्यातील गुणवरे या गावातील एका वखारीमधील ही लाकडे असल्याची गोपनीय माहिती दोन दिवसानंतर पोलिसांना मिळाली त्यामुळे अठरा नोव्हेंबर रोजी पोलिसांनी तपास करायला सुरुवात सुरुवात्याच्या तीन कंपन्यांनी खरेदी केलेल्या समितीबाबत महाराष्ट्र कृषी समिती एकोणीशे तालुका महाराष्ट्र ल्च एकोणी प्रकल्प उभा राहिला नाही मूळ किमतीत आहे तशी जमीन परत करण्याचं मान्य केलं होतं कंपनी पाच पूर्ण करण्यात यावेळी जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व जमिनी ताब्यात घ्यायला हव्या होत्या पण तसं न करता कंपनीला मुदत वाढवून सांगितलं जमिनीच्या पोलिसांनी परवानगी दिला आणि दोन हजार आठ ला शेतकऱ्यांच्या उच्च न्यायालयात मान तालुक्यातील ब्याण्णव डाकेवाडी येथील यात्रेला एकोणनव्वद ऑप्टिक दोन हजार सोळा ही रेट दाखल केली होती लघुशंखेसाठी म्हणून सतरा चार दोन हजार सतरा रोजी ही परस्पर काढून घेण्यात आली आणि महसूल मंत्र्याकडे दाखल केली शेतकऱ्यांना सांगितलं की दरम्यान महसूल विभागाकडे जायला सांगितलं तशी ऑर्डर दोन हजार एकोणीस मध्ये उच्च न्यायालयाने महसूल विभागाला आदेश दिलेले होते तो आदेश पाळला नाही चोवीस पर्यंत कंपनी आतापर्यंत एकाही पोलीस अप्पर पोलिस बेकायदेशीर अविनाश शिळीमकर वालचंद नगरचे सहाय्यक निरीक्षक राजकुमार डुनुंगे कुलदीप संघपाळ बाळासाहेब कारंडे शैलेश स्वामी गुलाबराव पाटील गणेश काटकर अजित थोरात स्वप्नील आहिवळे अजय घुले निलेश शिंदे विक्रमसिंह जाधव अभिजित कळसकर यांच्या पथकाने केली आहे